हे काय चोऱ्या करायचं आणि उलटा बोंबा करायचा असा त्यांचा प्रकार आहे. काहीतरी त्यांचा पैशाचा साठालोटा त्या वैद्य यांच्याकडून झाला आणि त्यांनी आपलं हे सर्व जे मागचे जे त्यांचे प्रकार आहेत ते लपवण्यासाठी बापूसाहेबांवर विनाकारण काहीतरी आरोप करून हे लोक आमच्या पक्षाची बदनामी करत आहेत. बोलवलं सभागृह नेता म्हणजे भारतीय जनता पार्टीचं एक जबाबदारीची व्यक्ती असते. त्यांनी अशा वेळेस त्यांनी त्यांचे जे वार्ड जे आहे तो स्लम एरिया वार्ड आहे, गोरगरीब लोकांचा वार्ड आहे, प्रभाग क्रमांक 19 हा, त्या भागातील गोरगरीब लोकांना तिराही तिस्माच्या जागा त्यांनी गोरगरीब लोकांना विकून टाकल्या. श्रीनिवास कर्लेने थोबडे साहेबांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, 2 महिने त्यांना जेलमध्ये ठेवले थोबडे साहेबांनी त्यांची जागा विकली म्हणून. हे असं जर त्यांनी जर जबाबदार व्यक्ती एखादा सभागृह नेता असताना त्यांनी असे काम करून जर भारतीय जनता पार्टीची बदनामी करत असतील, त्यांचं स्वतःची प्रतिमा अशी आहे आणि त्यांनी बापूसाहेबांना आरोप करतात. जर त्यांनी चोऱ्या करतात आणि एखाद्या गोरगरिबाला वार्डामध्ये फसवतात आणि वरून म्हणतात बापूसाहेब आमच्याकडं मदत करत नाही, आम्हाला मदत करत, हे काय चोऱ्या करायचं आणि उलटा बोंबा करायचा असा त्यांचा प्रकार आहे. काहीतरी त्यांचा पैशाचा साठालोटा त्या वैद्य यांच्याकडून झाला आणि त्यांनी आपलं हे सर्व जे मागचे जे त्यांचे प्रकार आहेत ते लपवण्यासाठी बापूसाहेबांवर विनाकारण काहीतरी आरोप करून हे लोक आमच्या पक्षाची बदनामी करत आहेत. बापूंबद्दल जे काही त्यांनी जे हे केलेले आरोप केलेले आहेत त्यामध्ये राजेश काळे हे जे आहेत हे राजेश काळेंना बापूसाहेबांनी उपमहापौर बनवलं. उपमहापौर बनवले असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक करायचं सोडून अधिकाऱ्यांकडून त्यांनी वेळोवेळी पैशाची मागणी राजेश काळे यांनी करत गेली. तशी अधिकाऱ्यांनी पोलीस कंप्लेंट आणि तक्रारी त्यावेळेस केली होती. याची कारवाई म्हणून राजेश काळे याला पक्षातून हाकलून दिलं होतं त्यावेळेस, तरी त्यांची हे असं गुंडगिरी वागणं त्यावेळेस बंद झालं नाही. त्यांनी काही आपले जे कर्मचारी असतात, काही नागरिक असतात प्रभागातील, त्यांना दमदाट्या करणं, पैशाची मागणी करणं असं राजेश काळेने आतापर्यंत करत आलं. हे असे अनेक गुन्हे त्याच्यावर जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये झाले तर माननीय आयुक्तांनी, पोलीस आयुक्तांनी त्यांच्यावर उपमहापौर असताना तडीपारची कारवाई केली. हे फार मोठी विचित्र गोष्ट होती. एखादा भारतीय जनता पार्टीचा उपमहापौर आणि त्याच्यावर तडीपारची कारवाई अशी ही मलिन प्रतिमा असलेलं हे राजेश काळे यांनी तशा वेळेस बापूसाहेबांनी मदत केली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी जर गुंडगिरी करतील, अधिकाऱ्यांना पैसे मागतील, नागरिकांना मारहाण करतील, असे कामं करून जर बापूसाहेब मदत करत नाही असं जर म्हणत असेल तर हे त्यांचं खोटं आहे आणि ते काहीतरी पैशाच्या लालसेपोटी त्यांनी बापूसाहेबांवर आरोप करत आहे.